नमस्कार मंडळी, या मे महिन्यात 14 तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमधून जो सध्या गोचर भ्रमण करतोय तो वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे. 14 मे 2025 पासून 1 जून 2026 पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण या मिथुन राशीमधून सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीमध्ये 13 महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो. त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा बदल साधारणपणे वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे अवश्य म्हणू शकतो. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमध्ये गोचर भ्रमण करतो. याही वेळेला गुरुग्रह 18 ऑक्टोबर 2025 पासून 5 डिसेंबर 2025 पर्यंत मिथुन राशीमधून बाहेर पडून कर्क राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे. म्हणजेच 47 ते 48 दिवसांसाठी, 1.5 महिन्यासाठी हा गुरुग्रह कर्क राशीमध्ये राहणार आहे. पुन्हा 5 डिसेंबर 2025 ते 1 जून 2026 पर्यंत तो मिथुन राशीतून गोचर भ्रमण सुरू करेल. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह मानला जातो, अभ्यासला जातो. गुरुग्रह हा नावाप्रमाणेच मार्गदर्शन करणारा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मंगल कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या राशीला कितवं आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. त्यालाच आपण राशीला गुरुबळ आहे का की नाही हे म्हणतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्न कार्य, संतती, कार्यातलं यश या सर्व गोष्टींचा कारक ग्रह मानला जातो. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान सुद्धा मिळवताना आपल्याला दिसतात. गुरुग्रह हा धनु व मीन या राशीचा स्वामीग्रह असून कर्क राशीमध्ये हा उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय तर आपल्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह धनु, मीन व कर्क राशीमध्ये शुभ फळ देतो, तर मकर राशीमध्ये गुरु नीच राशीचं फळ देतो, म्हणजेच अशुभ फळ देतो. चला तर मग आता जाणून घेऊया आपल्या मीन राशीसाठी गुरुग्रहाचा होणारा हा जो राशी बदल आहे वर्षभरासाठी 14 मे 25 ते जून 26 हा कसा राहणार आहे, काय मिळणार आहेत शुभ किंवा अशुभ फळं आणि काय करायचे आहेत आध्यात्मिक उपाय शुभ फळाची प्राप्ती वाढवण्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमधील गुरुग्रहाची स्थिती कशी असेल व सध्या आपल्याला कोणत्या ग्रहाची दशा महादशा सुरू आहे त्यानुसार ही फळं आपल्याला वैयक्तिक पातळीवरती मिळायला लागतील हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून व्हिडिओ अभ्यासायचा आहे, पाहायचा आहे. हे ज्योतिष कथन आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार नेहमीप्रमाणे जाणून घेत आहोत.
आपल्या मीन राशीच्या चौथ्या स्थानात म्हणजे सुखस्थानात गोचर भ्रमण करणार आहे हा गुरु, ज्यामुळे आयुष्यातील सुखप्राप्तीचे मार्ग या काळात बऱ्यापैकी चांगल्या अर्थाने प्रशस्त होतील व सुख मिळवण्यासाठी आयुष्यातील कार्याला सामोरं जाताना मात्र थोडा दमछाक होण्याचा अनुभव घ्यावा लागेल. थोडक्यात सुखसमाधानाचा संसार जमा करताना आपल्या कार्याचा आवाका वाढवावा लागणार आहे. वेळेचं योग्य असं नियोजन करून चालावं लागणार आहे. आजचं काम आजच हा खाक्या आपल्याला या काळात राबवायचा आहे, कारण या काळात आळस सुद्धा वाढतो. त्यामुळे जीवनातील उसंत मात्र बाजूला ठेवावी लागणार. चतुर्थ स्थान हे भूमी, भवन, वाहन यांच्यासाठी सुद्धा अभ्यासलं जातं. त्यामुळे जी मंडळी नवीन वास्तू, नवीन वाहन यांच्या खरेदीचं नियोजन करतात, मनामध्ये हा विषय चालू आहे, त्याने अवश्य या वर्षभराच्या कालखंडात अशा या खरेदीचा निर्णय घेऊ शकता किंवा त्यासाठी प्रयत्न करू शकता. तर ज्यांना आपल्या जुन्या वास्तूच्या विक्रीचा प्रयत्न करायचा आहे त्यांनी अवश्य आपले प्रयत्न या काळात वाढवायला हरकत नाही. गुरुग्रह कुंडलीमध्ये 3 घरांवर दृष्टी टाकतो, 3 स्थानांवर दृष्टी टाकतो आणि गुरुग्रहाची ही दृष्टी अमृतमय दृष्टी समजली जाते, म्हणजे शुभ समजली जाते. अशा गुरुग्रहाची पहिली जी दृष्टी आहे ती कुंडलीच्या 8व्या घरात, ज्यामुळे कामानिमित्ताने स्थानबदल होण्याचा योग राहील. अर्थात सुरुवातीला यामुळे मानसिक व शारीरिक त्रास वाढतील, परंतु आर्थिक लाभ मात्र चांगला होईल. तर काहींना नोकरीतून परदेश गमनाची संधी या काळात मिळण्याची शक्यता वाढलेली असेल. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह शुभ राशीत असून शुभ ग्रहाची दशा महादशा सध्या सुरू आहे, अशा मंडळींना तर वारसा हक्काने जमीन, जुमला, संपत्ती याचा लाभ होण्याची लक्षणं दिसतील. तसेच सासूरवाडीच्या मंडळींकडून आपल्या कार्याच्या अनुषंगाने सहकार्य, मदत, मार्गदर्शन लाभेल. तर काही जण अध्यात्म मार्गाकडे वळतील, गूढशास्त्राचा अभ्यास करण्याची संधी मिळेल व अशा क्षेत्रात म्हणजे गूढशास्त्रात भविष्यात करिअर म्हणून याचा आपल्याला उपयोगसुद्धा करता येईल, जसं की ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, रेकी, हिलिंग, योग, मंत्रशास्त्र, अंकशास्त्र. तर जी मंडळी आधीपासूनच या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना आपल्या कार्याची वाढ करणं अधिक जास्त सोयीचं राहील या वर्षभरात. तर काहींना या क्षेत्रातील एखादं मानाचं व जबाबदारीचं पदसुद्धा भूषवायला मिळेल. गुरुग्रहाची दुसरी दृष्टी ही कुंडलीच्या कर्मस्थानावर म्हणजे कुंडलीच्या 10व्या घरावर पडणार आहे. कुंडलीमधलं हे जे 10वं स्थान आहे ते केंद्रस्थान असल्यामुळे आपल्या व्यावसायिक वाढीसाठी याचा चांगला उपयोग या वर्षभराच्या काळात आपल्याला होताना दिसेल. व्यावसायिक तसेच नोकरदार मंडळींना याचा चांगला लाभ होईल. आपल्या कार्याची व्याप्ती वाढवण्यासाठी मात्र कार्याची व्याप्ती वाढल्यामुळे आपल्या कौटुंबिक व सामाजिक विषयाकडे थोडंसं आपलं दुर्लक्ष मात्र होईल. त्यातून काही गंभीर समस्या ज्या कौटुंबिक जीवनामध्ये या काळात निर्माण सुद्धा होऊ शकतात, तेव्हा आयुष्याला व आपल्या कार्याला अत्यंत बॅलन्स करत राहावं लागणार आहे या वर्षभरामध्ये.
एक प्रकारे ही तारेवरची कसरतच ठरणार आहे आपल्या राशीच्या मंडळींसाठी. परंतु म्हणतात ना की कुछ पाना है तो कुछ खोना पडता है. गुरुग्रहाची तिसरी दृष्टी कुंडलीच्या 12व्या घरावर पडते आहे आणि याचा लाभ इम्पोर्ट एक्सपोर्ट या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना उत्तम मिळताना दिसेल. कामानिमित्ताने परदेश दौरे सुद्धा घडतील. तर जी मंडळी परदेशामध्ये आहेत कामाच्या निमित्ताने त्यांना कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी उपलब्ध होताना दिसतील. ज्यांना नव्याने इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे, म्हणजे पुन्हा परदेशाशी संबंध, त्यांनी योग्य असं मार्गदर्शन घेऊन या क्षेत्रात पदार्पण करायला हरकत नाही या वर्षभराच्या कालखंडात. मीन राशीची मंडळी शैक्षणिक, accounting, finance, business management, share market, त्याच्यामध्ये पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, अध्यात्म, गूढशास्त्र, कला, कौशल्य, नाटक, सिनेमा, फोटोग्राफी अशा क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करणारे असतात. कारण नैसर्गिक त्यांच्या विचारांचा आणि बुद्धीचा कल या कार्यक्षेत्राला अनुकूल असं वातावरण देत असतो आणि म्हणूनच आपल्या कार्याच्या अनुषंगाने कार्यसिद्धी व कार्यात वाढ करायला हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या मंडळींना शुभ राहील. आपल्याला उत्तम उत्तम साथ मिळवून द्यायला मदतगार ठरणारे राहील या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीत. तेव्हा अवश्य नियोजन करून ठेवा व आलेली प्रत्येक संधी त्यावर लक्ष ठेवा आणि एकही संधी हातातून जाऊन देऊ नका. म्हणजे हे सगळं जरी खरं असलं तरी शनीची साडेसाती सुरू असल्यामुळे संयम राखून आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला रागावर नियंत्रण ठेवायचं आहे, आपल्यातला आळस मात्र दूर ठेवायचा आहे व सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वभावाचं आत्मचिंतन या काळामध्ये आपल्याला अवश्य करायचं आहे. या वर्षभराच्या काळामध्ये गुरुग्रहाची शुभ फळं जोरकसपणे प्राप्त करण्यासाठी महादेवाची उपासना आपल्याला वाढवायची आहे. यासाठी रोज ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या पंचाक्षरी मंत्राचा जप अवश्य एक माळ अर्थात रुद्राक्षाच्या माळेवर अवश्य सुरू ठेवा. रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण आपल्याला सुरू ठेवायचंच आहे. आपल्या देवपूजेमध्ये सुदर्शन यंत्र, गुरुग्रह यंत्र आपण अवश्य पूजेत ठेवून त्याचं रोज दर्शन घेऊ शकता. तर मंडळी, ही होती आपल्या मीन राशीसाठीची गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामांची माहिती या संपूर्ण वर्षभरासाठी मे 25 ते जून 2026. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. मंडळी, वास्तू व ज्योतिष या विषयातलं सशुल्क मार्गदर्शन आपल्याला आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अगदी आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण हे मार्गदर्शन सहजरित्या आमच्याकडून घेऊ शकता, कारण हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून केलं जात असतं. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163, जो थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला असतो.
तसेच मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर आपण 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात पाठवण्याची घरपोच व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, विविध रुद्राक्ष, त्याचप्रमाणे विविध ग्रहांची यंत्र जी आम्ही शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध करत असतो, ती सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आमच्याशी संपर्क व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज करून साधू शकता. विद्यार्थ्यांसाठी असलेलं गणेश रुद्राक्ष, तर सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं कुबेर यंत्र, श्रीयंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अशी बरीचशी यंत्र आम्ही सिद्ध करत असतो, पूजा करून आपल्यापर्यंत ती पाठवत असतो. त्याची सुद्धा माहिती घेऊन आपण ऑर्डर बुक करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही आणलेलं हे सुंदर असं धूपदीप पात्र, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्यात, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळी संध्याकाळी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, एखाद्या शुभमंत्राचा पाठ करत हे अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूला ह्याचं दर्शन देणं, यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, पण वास्तूतले दोष कमी व्हायला सुद्धा अतिशय सुंदर अशी मदत होते. हे धूपदीप पात्र सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ऑर्डर देऊ शकता. तर मंडळी, असा हा मीन राशीचा असणारा गुरुग्रहाचा बदल आपल्याला सुखाचा समृद्धीचा जावो आणि आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, हीच गुरुग्रहाच्या चरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.